मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसकडून मोठा आणि खळबळजनक दावा करण्यात येतोय.
मी आपल्या सर्वांच्या स्वागत करतो.
राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर होणार असा ठाम विश्वास ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री नवाब मलिक यांनी व्यक्त केलाय.
त्याचबरोबर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या निवडणुकीमध्ये आम्हाला अपेक्षा आहे की मुंबईमध्ये आमच्याशिवाय महापौर होऊ शकत नाही, ही सत्य परिस्थिती आहे.
3.5 वर्षानंतर नवाब मलिक यांची पत्रकार परिषद झाल्यामुळं माध्यमांसह राज्यातील राजकीय वर्तुळाचे लक्ष या पत्रकार परिषदेकडे लागले होते आणि अपेक्षेप्रमाणे नवाब मलिक यांनी थेट महापौर पदावरती दावा ठोकत राजकीय वातावरण तापवले. मुंबई महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं 94 जागांवरती उमेदवार उभे केले असून 95वा उमेदवारी अर्ज किरकोळ कारणावरून रद्द झाल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. तर धारावी आणि रमाबाई आंबेडकर नगर, कामराजनगर येथे पुरस्कृत उमेदवार देण्यात आल्याचे नवाब मलिक यांनी स्पष्ट केले. राष्ट्रवादी काँग्रेसनं मुंबईत जिथे जिथे ताकदीनं लढू शकतो तिथे उमेदवार दिला असल्याचा दावा मलिक यांनी केलाय. महिलांची संख्या अधिक असून डॉक्टर, वकील, इंजिनिअर, सफाई कामगार, भाजी विक्रेते अशा विविध घटकातील उमेदवारांना संधी दिल्याचे त्यांनी सांगितले.
94 जागावर आम्ही उमेदवार जाहीर केलेले, त्या उमेदवारांनी आपला अर्ज भरला आणि 95 जागेवर जे अर्ज भरण्यात आला होता ते नामांकन किरकोळ कारणांनी रद्द करण्यात आलेलं आहे. आणि उमेदवारी दिलेल्या त्याच्या डॉक्टर्स, इंजिनियर, वकील, प्रोफेशनल्स, भाजी विक्रेते, महिला साफ करणारे कार्यकर्ते आणि प्रत्येक समाज घटकाला न्याय देण्याची भूमिका पक्षाने स्वीकारली. विशेषकर मराठी भाषिक किंवा या राज्यातले भूमिपुत्र सर्व जास्त असताना आम्ही या महाराष्ट्रामध्ये, या Mumbai
मराठी भाषिक, भूमिपुत्र, अल्पसंख्याक, मुस्लिम, ख्रिश्चन तसेच उत्तर भारतीय समाजालाही मोठ्या प्रमाणावरती उमेदवारी दिल्याचा दावा नवाब मलिक यांनी केलाय. याच पत्रकार परिषदेत नवाब मलिक यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलेत. तर संबंधित अधिकाऱ्यांच्या नोकऱ्या जाण्याची शक्यता असल्याचेही नवाब मलिक यांनी स्पष्टपणे सांगितलंय. मुंबईत वेगवेगळ्या प्रभागांमध्ये भाजप, शिंदेसेना आणि काँग्रेस विरोधात लढत असल्याचे सांगत आमचा लढा कोणत्याही एका पक्षाविरोधात नाही, तर आमचा उमेदवार जिंकण्यासाठी आहे असंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान शिक्षा झाल्याशिवाय कोणालाही निवडणूक लढवण्यापासून रोखता येत नाही असे सांगत नवाब मलिक यांनी कायद्याबाबतची भूमिका मांडली आहे.
आहे त्यांना पण संधी दिलेली. सर्व धर्मीय लोकांना सामावून आमचे उमेदवार निश्चित करण्यात आलेले. याच्यात अल्पसंख्याक समाजातला मुस्लिम घटक असेल, ख्रिस्ती असेल, सगळ्यांना आपण या लिस्ट तुम्ही पाहिला तर तुम्हाला हे सगळे चित्र दिसतील. बरेचसे लोक उत्तर भारतीयांना आपली स्वतःची मतं समजत आहे आणि एक भावना निर्माण झालेली आहे की आमच्यावर अन्याय होतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मुंबईमध्ये सर्वात जास्त उमेदवारी उत्तर भारतीय लोकांनी दिलेली. त्याच्यात पण असं नाही की एका विशेष वर्गाला दिली, विविध सर्व धर्मीय लोकांना सामावून आमचे उमेदवार निश्चित करण्यात आलेले. याच्यात अल्पसंख्याक समाजातला मुस्लिम घटक असेल, ख्रिस्ती असेल, सगळ्यांना आपण या लिस्ट तुम्ही पाहिला तर तुम्हाला हे सगळे चित्र दिसतील. बरेचसे लोक उत्तर भारतीयांना आपली स्वतःची मतं समजत आहे आणि एक भावना निर्माण झालेली आहे की आमच्यावर अन्याय होतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या मुंबईमध्ये सर्वात जास्त उमेदवारी उत्तर भारतीय लोकांनी दिलेली. त्याच्यात पण असं नाही की एका विशेष वर्गाला दिली, विविध जातीची लोकं जी उत्तर भारतातली आहे त्यांना सगळ्यांना उमेदवारी आपण दिलेली आहे. दक्षिण भारतीय याच्यात आहे, तेलुगू भाषिक लोकं याच्यात आहे. असं एकंदरीत हे आपली यादी आम्ही जाहीर केलेली आहे. आम्हाला खात्री आहे की या मुंबईमध्ये 2002 सालापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकंदरीत असताना निवडणूक लढत आहे आणि या पक्षाच्या बाबतीत असा एक आभास निर्माण करण्यात आलेला आहे की कधी हे 14च्या वर जात नाही. पण आम्हाला वाटते की यावेळी एक वेगळं चित्र या मुंबईमध्ये राहणार आहे आणि आमची जास्त जागा निवडून येतील. उमेदवारी देताना आम्ही जिथे कुठले उमेदवार टाकायचे हे चर्चा करून जी आमच्या निवडणूक व्यवस्थापन समिती करण्यात आली होती, ज्याच्या मी अध्यक्ष होतो, आमचे दोन्ही कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळेजी, शिवाजीराव सना, जिशान सिद्दीकी, संजय तटकरे आणि 6 जिल्हाध्यक्ष हे सर्वांनी चर्चा करून खालचे कार्यकर्त्यांना चर्चा करून आम्ही ही सगळी उमेदवारी दिलेली आहे. आणि निश्चित रूपाने आम्हाला खात्री आहे की यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद मुंबईमध्ये निश्चित रूपाने दिसेल लोकांना. आणि विशेषकर मी दादाचा आभार मानतोय की काही लोक माझ्या नावाने बूमाबूम करत होते की हे असतील तर आम्हाला तुम्ही नको. दादांनी ठामपणे निर्णय घेतले आहे की नवाब मलिकच्या पाठीशी आम्ही उभे आहोत, आम्हाला तुमच्या युतीची गरज नाही आणि स्वबळावर लढण्याचा निर्णय झाला, त्याबद्दल मी अजित पवार साहेबांचा आभार मानतो. पण एकंदरीत ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ज्या प्रकारे या मुंबईमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी ज्या पद्धतीने वागताय, नियम कायदे बाजूला ठेवून ज्यांना पाहिजे उमेदवारी रद्द करायची, जे अपात्र उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवारी 10:30 वाजता रात्री घोषित करायची, हे पात्र झाले. मला वाटते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळलं पाहिजे की हे निर्णय देत असताना जे नियमावली, जे कायदे या राज्यामध्ये करण्यात आलेले त्याच्या काटेकोरपणे अंमलबजावणी करणं हे त्यांची जबाबदारी. आज मी सांगतो की एक उमेदवार हायकोर्टात गेलेला आहे. एका उमेदवाराच्या फॉर्मबद्दल 10:30 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी निर्णय घेत आहे आणि तो उमेदवार बेकायदेशीर बांधकाम त्यांनी केलेलं आहे, त्याचे पुरावे सादर केल्यानंतरही त्याच्या अर्ज बाद करत नाही, म्हणजे हे कुठेतरी कायद्याचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. आता लोक कोर्टात गेलेले आहे. आमच्या 151 नंबर वार्ड जिथे गौतम साबळेच्या दिवंगत वंदना गौतम साबळे ही निवडणूक लढत आहे, तिथे जे राखीव जागेमध्ये उमेदवार भाजपच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. अर्ज दाखल करता असताना त्यांच्याकडे जातीचा दाखला नसताना त्याचा अर्ज दाखल करून घेण्यात आला. छाननी करत असताना आमच्या उमेदवारांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे की यांच्या जातीचा दाखला नाही आहे. जातीचा दाखला जो दाखल करण्यात आला आहे त्याच्या वडिलाच आहे, तो महाराष्ट्राचा नाही राजस्थानचा दाखला आहे आणि तुम्ही अर्ज दाखल करून घेतला हे पण बेकायदेशीर आहे. शेवटी ते 8:30 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी सांगताय की त्यांनी ॲफिडेव्हिट दिलेलं आहे की आमच्या दाखला आहे, त्यामुळे आम्ही हे अर्ज स्वीकारतो, रद्द करत नाही, आता तुम्हाला पाहिजे तुम्ही कोर्टात जा. तिसरे उमेदवार आम्ही सांगतो आपल्याला मनीषा राहटे जिथे आमच्या उमेदवार लढताय 111मध्ये, 119मध्ये, तिथे जो उमेदवार आहे शिंदे सेनेचा तो महानगरपालिकेचा वेंडर आहे.
नियममध्ये एखादा वेंडर हे निवडणूक लढू शकत नाही. ऑब्जेक्शन लेखी देण्यात आलं, पुरावे सादर करण्यात आले. मुंबई बँकेचा आता 4 दिवसापूर्वी त्याला पेमेंट त्या खात्यामध्ये आलेलं आहे, त्याच्याही उमेदवारी रद्द झाली पाहिजे, पण तसा निर्णय झालेला नाही. मी अधिकाऱ्यांना बोलू इच्छितो आहे की ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये जे कायदे निर्माण करण्यात आलेले आहे, जे नियमावली घालण्यात आलेली आहे, त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे. या 3 वार्डाच्या बाबतीत कोर्टात आम्ही जाऊ, पण याला वेळ लागणार आहे. पण आता एखादा राजस्थानमधला मागासवर्गीय मुंबईमध्ये अर्ज भरून उमेदवारी घेऊन जर निवडणूक लढत असतील तर या मुंबईतले जे महाराष्ट्रातले मागासवर्गीय त्यांच्यावर अन्याय होत आहे. उद्या देशभरातले मागासवर्गीय येऊन मुंबईमध्ये सगळं ते जागा भरून टाकतील. असेच ओबीसीच्या जागेच्या बाबतीत असा अन्याय होणार. मग ते निवडणूक अधिकाऱ्याला कळलं पाहिजे की आज तुम्ही निर्णय देताय, कोर्टात विषय गेल्यानंतर तुमच्या नोकऱ्या पण जाणार आहे उद्या, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी त्यांना स्पष्टपणे सांगतोय. आम्ही निवडणूक आयोगाला पत्र देणार आहे, जे इथे महाराष्ट्रामध्ये जबाबदार आहे, की या प्रकारे हे सगळं घडत आहे. प्रचार करत असताना जे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे, आचारसंहिता आहे, त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे, काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे. शेवटपर्यंत कुठलेही आचारसंहितेचा भंग होऊ नये हे पण आमची मागणी राहणार आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की आयोग याच्याकडे आज जे आम्ही पत्र देणार त्याच्याकडे ते गंभीरतेने त्या पत्राला घेतील.
एकूणच नवाब मलिक यांच्या या वक्तव्यामुळं मुंबई महापालिका निवडणुकीतील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून 16 जानेवारीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसची खरी ताकद मुंबईत किती आहे हे स्पष्ट होईल.